मंडळी, गेल्या 2 वर्षांपासून महाराष्ट्राच्या राजकारणात उद्भवलेल्या न भूतो न भविष्यती अशा परिस्थितीनंतर लोकसभेच्या निवडणुका झाल्या. लोकसभेत महाराष्ट्रात महाविकास आघाडीला महायुतीपेक्षा चांगलं यश मिळालं. महायुतीच्या लोकसभेच्या हाराकिरीचा सर्वाधिक फटका राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाला बसला. महायुतीतील इतर घटक पक्षांनी आपापली आब राखली, पण अजित पवार गटाला 4 जागा लढवून अवघ्या एका जागेवर जिंकता आलं. त्यानंतर भाजप शिंदे सेनेच्या रडारवर आलेल्या आणि टीकेचे धनी ठरलेल्या अजित पवारांनी सध्या विधानसभा निवडणुकीची जोरदार तयारी सुरू केली असल्याचं दिसतंय. जुन्या चुका टाळण्यासाठी अजितदादांनी विधानसभा निवडणुकीसाठी नव्या दमाने सुरुवात करायचं असं ठरवल्याचं दिसतंय. सध्या अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे. याच दरम्यान सोमवारी राष्ट्रवादीच्या सगळ्या आमदारांची एक बैठक झाली. त्यात निवडणुकीच्या तयारीवर चर्चा झाली. विधानसभा निवडणुकीसाठी अजितदादा गटानं naresh arora यांची निवडणूक रणनीतिकार म्हणून नियुक्ती केली आहे. मंडळी, विधानसभा निवडणुकीसाठी दादा गटाने रणनीतिकार म्हणून नियुक्त केलेले naresh arora नेमके कोण आहेत याच्याबद्दल आता राज्यामध्ये चर्चा सुरू झाली आहे. असं सांगण्यात येत आहे की काँग्रेसला अनेक राज्यात मिळालेल्या राजकीय यशामागे naresh arora यांचीच रणनीती होती. त्यामुळे आता अजितदादा यांनी आपल्या पक्षाला नवसंजीवनी देण्याची जबाबदारी naresh arora यांच्यावर टाकलेली आहे असं दिसतंय. पण नेमकं कशा पद्धतीने naresh arora हे काम करतील आणि खरंच ते अजित पवार गटाला विधानसभा निवडणुकीत राजकीय नवसंजीवनी देऊ शकतात का, त्याचा घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी ऋतुराज आणि तुम्हाला तर माहीतच आहे आपला vishaych bhari आहे. मंडळी, सुरुवातीला अजितदादा गटानं नियुक्त केलेले रणनीतिकार naresh arora नेमके कोण आहेत हे आपण सर्वप्रथम जाणून घेऊयात. naresh arora यांनी 2011मध्ये कंटेंट डेव्हलपमेंट आणि डिजिटल मार्केटिंगच्या क्षेत्रात प्रवेश केला. त्यांनी त्यांची कंपनी डिझाईन बॉक्सची स्थापना करून विविध आंतरराष्ट्रीय क्लायंटसाठी यशस्वी ई-कॉमर्स प्रकल्प वितरित केले, ज्यामुळे ते डिजिटल मीडियाच्या बारकाव्यांनी सुसज्ज झाले. डिजिटल मार्केटिंगच्या क्षेत्रात स्वतःला एक प्रसिद्ध आणि विश्वासार्ह नाव म्हणून प्रस्थापित केल्यानंतर अरोरा यांनी राजकीय डिजिटल मीडिया प्रचार व्यवस्थापनाच्या क्षेत्रात प्रवेश केला. त्यांच्या आक्रमक प्रचार व्यवस्थापनामुळे अनेक राज्यांमध्ये काँग्रेस पक्षाला पुनरुज्जीवित करण्याचं श्रेय त्यांना दिलं जातं. त्यांचा पहिला राजकीय प्रकल्प पंजाब विधानसभा निवडणुका 2017 होता. त्यानंतर गुरुदासपूर पोटनिवडणूक 2017 आणि हिमाचलमध्ये त्यांनी नेतृत्व केलं. त्या दरम्यान त्यांनी स्वतःला एक सोशल मीडिया स्ट्रॅटेजिस्ट म्हणून पुढे आणलं. चपळ प्रचार व्यवस्थापन आणि साध्या दिसणाऱ्या कल्पनांच्या संकल्पनेकडे आउट ऑफ the box दृष्टिकोन ठेवणे या त्यांच्या जमेच्या बाजू आहेत. आतापर्यंत त्यांनी राजस्थान, कर्नाटकसह अनेक राज्यांमध्ये काँग्रेससाठी निवडणूक प्रचाराचं काम पाहिलेलं आहे. प्रचार व्यवस्थापनात त्यांचा हातखंडा आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदारांच्या कालच्या बैठकीला अरोरा उपस्थित होते. या बैठकीत त्यांनी आगामी विधानसभा निवडणुकीसाठी पक्षाचं ब्रँडिंग आणि रणनीतीची सविस्तर माहिती दिली.
त्यांनी प्रेझेंटेशन देखील देत आमदारांना संबोधित केलं. तसेच अजित पवार यांना पक्षाचा नेता म्हणून ब्रँडिंग करण्याचे आणि दादांच्या मेकओव्हरवर काम करण्याचं ठरवण्यात आले. दादांची प्रशासनावरील पकड, शब्दांचे पक्के दादा, सर्व आश्वासनांची पूर्तता करणारे, दिलेला शब्द पाळणारे नेते, रोखठोक अजित पवार या दृष्टीने naresh arora त्यांचं ब्रँडिंग येत्या काळात करणार आहेत असं समजतंय. मंडळी, लोकसभेनंतर आता राज्यात विधान परिषदेच्या 11 जागांसाठी निवडणूक होत आहे. त्यानंतर पुढील 2 महिन्यात विधानसभा निवडणूक असेल. त्या पार्श्वभूमीवर अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस जोरात कामाला लागली असल्याचं दिसत आहे. विधानसभा निवडणुकीची रणनीती आखण्यात पक्षाने सुरुवात केली आहे. राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी नुकताच अर्थसंकल्प सादर केला. त्यात योजनांचा पाऊस पडला. त्यातील काही योजना राज्यात लोकप्रिय झाल्या. सूत्रांच्या माहितीनुसार पक्षाने या योजनांची ब्रँडिंग करण्याचे आणि जनतेत जाण्यासाठी एक 90 दिवसांची योजना आखली आहे. विरोधकांच्या कोणत्याही खोट्या अफवांना बळी न पडण्याचे आणि त्यांच्या जाळ्यात न अडकण्याच्या सूचना आमदारांना देण्यात आल्या आहेत. याउलट विविध योजना सरकारचे काम तळागाळात पोहोचवण्यावर भर देण्यासाठी खास रणनीती आखण्यात आली आहे. त्या बैठकीला पक्षप्रमुख अजित पवार यांच्यासह सर्व प्रमुख नेते हजर होते. त्या बैठकीनंतर अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून 14 जुलै रोजी बारामतीमध्ये भव्य सभा घेण्यात येणार आहे, अशी माहिती प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी माध्यमांशी बोलताना दिली. इतिहासात आजवर कधीही झाली नाही अशी सभा बारामतीमध्ये घेऊ असंही तटकरे यांनी जाहीर केलं. दरम्यान बारामती लोकसभा निवडणुकीकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलं होतं. या निवडणुकीत सुप्रिया सुळे यांनी अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांचा पराभव केला. लोकसभा निवडणुकीतील पराभवानंतर अजित पवार आणि पक्षाचे नेते पहिल्यांदाच बारामतीमध्ये जाहीर सभा घेणार आहेत. या सभेत ते काय बोलणार? विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराचा नारळ फोडणार का? महायुतीमधील वाद, आरक्षणाचा प्रश्न, लोकसभा निवडणुकीतील बारामतीकरांचा कौल या सर्व विषयांवर अजित पवार होम ग्राउंडवर काय भूमिका मांडणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलं आहे. विधान परिषद निवडणुकीनंतर अवघ्या 2 दिवसांनी ही सभा होईल, त्यामुळे या सभेला मोठं महत्त्व आहे. तसेच सध्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस जोरात कामाला लागली असल्याचं दिसतंय आणि त्यामध्ये राजकीय रणनीतिकारांच्या भूमिकेत असलेले naresh arora दादांसाठी गेम चेंजर ठरणार आहेत असं बोललं जातंय. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय? दादा गटानं नियुक्त केलेले मास्टर माइंड naresh arora यांनी काँग्रेस पक्षाला जसं अनेक राज्यात नवसंजीवनी मिळवून दिली, तशीच ते दादा गटाला महाराष्ट्रात नवसंजीवनी मिळवून देऊ शकतील का? प्रशांत किशोर यांच्यानंतर naresh arora राजकारणातले नवे चाणक्य किंवा किंगमेकर म्हणून उदयास यायला लागलेत का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि असेच माहितीपर व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.